नमस्कार, Swamini Collection लाईव्हमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मायक्रोप्लेटेडचे मंगळसूत्र, तेही एकदम कमी किमतीमध्ये दोनशेच्या आतील सगळे मंगळसूत्र असणार आहेत. सो बुकिंग करण्यासाठी स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे आणि नक्की आवडेल तर बुकिंग करायचे आहे. ओके, मंगळसूत्र क्रमांक एक बघा, मायक्रोप्लेटिंगमध्ये येणार आहे. राऊंड शेपमध्ये बिग साईजमध्ये पेंडेंट आहे. ज्यांना मोठं पेंडेंट आवडत असेल घालायला त्यांनी नक्की घ्या. खूप सुंदर अशी क्वालिटी येणार आहे. कॉपरमध्ये तुम्हाला पेंडेंट आहे, त्यावर मायक्रोप्लेटिंग केलेलं आहे. कॉपरचे पीसेस जास्त दिवस टिकतात. सुंदर असा पीस आहे बघा. मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहेत विथ इयरिंग. हा पीस तुम्हाला जाणार आहे. छत्तीस इंच लांबी असणार आहे, छत्तीस इंच लांबी असणार आहे. मंगळसूत्र डिझाईन क्रमांक एक, किंमत असणार आहे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये. वन एट झिरो, एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंग करण्यासाठी. एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. डिझाईन क्रमांक दोन, डिझाईन क्रमांक दोन, ज्यांना नाजूक साजूक असं पेंडेंट हवं असेल, कोयरीमध्ये पेंडेंट आहे बघा. कोयरीमध्ये पेंडेंट आहे, मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहेत. सेम कॉपरमध्ये पेंडेंट आहे, मायक्रोप्लेटिंग केलेलं आहे. खाली तुम्हाला मोती लटकनमध्ये येणार आहे. सुंदर असा मोत्याने पूर्णपणे भरलेला पीस आहे विथ इयरिंग्स, बिग साईजमध्ये इयरिंग्स दिलेले आहेत. किंमत असणार आहे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये. लांबी असणार आहे चौतीस छत्तीस इंचामध्ये. तुम्ही आवडेल त्या लेंथनुसार तुम्ही कस्टमाइज करून घेऊ शकता. एकशे ऐंशी रुपये फक्त, एकशे ऐंशी रुपये. सुंदर असा पीस आहे बघा, एकशे ऐंशी रुपये. डिझाईन क्रमांक तीन, डिझाईन क्रमांक तीन, जास्त विकला जाणारा पीस हा माझ्याकडचा जास्तीत जास्त सोल्ड होणारा हा पीस आहे बघा. मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहे. मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहे, प्रत्येक ह्याच्यावर मल्टी कलरचे स्टोन आहेत. डिझाईन क्रमांक तीन, किंमत आहे एकशे ऐंशी रुपये, एकशे ऐंशी रुपये. छत्तीस इंच चौतीस इंच लॉंग आहे, एकशे ऐंशी रुपये. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे बुकिंग करण्यासाठी. एकशे ऐंशी रुपये.
डिझाईन क्रमांक चार. कोणताही पीस घ्या, सुंदर तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. कॉपरचे पीस आहेत, पेंडेंट तुम्हाला मायक्रोप्लेटिंगची पेंडेंट आहे, त्याच्यामुळे बिनधास्त यूज करा. लग्न सराई येत आहे, सो तुम्ही आवर्जून हे पीसेस घ्या. डिझाईन क्रमांक चार, बिग साईजमध्ये सगळे साय मोठे मोठे पेंडेंट आहेत बघा. ह्या सा ह्या रेटमध्ये हे पेंडेंट नाही मिळणार. ओके, मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहेत. सुंदर असा पीस आहे बघा. चौतीस छत्तीस इंचामध्ये तुम्हाला हवा त्या लेंथमध्ये कस्टमाइज करून घेऊ शकता. ह्याची पण प्राइस सेम असणार आहे एकशे ऐंशी रुपये. एकशे ऐंशी रुपये. मंगळसूत्र महोत्सव आहे आपल्या स्वामिनी कलेक्शनमध्ये आपण सुरू केलेला आहे. टू फिफ्टीचे पीसेस तुम्हाला एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळणार आहेत. एकशे ऐंशी रुपये नक्की बाय करा. वळूयात पुढे. पुढची डिझाईन स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे मैत्रिणींनो. बुकिंग करताना लक्षात ठेवा, स्क्रीनशॉट मस्ट आहे. ओके, बुकिंग आपल्या अठ्ठ्याऐंशी शून्य पाच तीनशे पाचशे पंच्याऐंशी या नंबरवर करायचे आहे. ओके, नेक्स्ट पीस बघा. अगेन मायक्रोप्लेटिंगमध्ये तुम्हाला पेंडेंट दिलेला आहे, मल्टी कलरचे स्टोन दिलेले आहे विथ इयरिंग्स. सुंदर असा पीस आहे बघा, सुंदर असा पीस आहे. खूप बारीक काम केलेलं आहे, खूप बारीक असं सुंदर असं काम केलेलं आहे. सगळे मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहेत. सुंदर सुंदर पीसेस आहेत. ओके, एकशे ऐंशी रुपये, सगळे एकशे ऐंशी रुपयाच्या रेंजने आहेत. कोणताही पीस घ्या तुम्ही, शिपिंग चार्जेस एक्स्ट्रा असणार आहेत. नेक्स्ट बघा, पुढचा पुढची डिझाईन बघा. ज्यांना जास्त ब्रॉडमध्ये पेंडेंट नको असेल, नाजूक साजूक साजूक घालायची सवय असेल त्यांनी हा बघा. हा विथ तुम्हाला कॉम्बो आहे. हा मोती पेंडेंट आहे बघा, पिकॉक शेपमध्ये मोती पेंडेंट. हा ही नथ जाणार आहे, चाप्याची नथ आहे, प्रेस नथ आहे. हे इयरिंग्स आहेत तुम्हाला. असा स पूर्ण कॉम्बो येणार आहे. हा पूर्ण कॉम्बो तुम्हाला येणार आहे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये. हा पूर्ण कॉम्बो फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपयामध्ये मिळणार आहे. चौतीस छत्तीस इंचामध्ये तुम्हाला तुम्हाला कोणत्या साईजमध्ये मंगळसूत्र बनवून हवंय त्याप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल. चौतीस छत्तीस प्रमाणे तुम्हाला मिळू ब-, बनवून मिळेल. ओके, एकशे ऐंशी रुपये पूर्ण कॉम्बो. ही तुम्हाला प्रेसची नथ जाणार आहे. हे इयरिंग्स आहेत त्यावरचे आणि हे पेंडेंट आहे. ओके, एकशे ऐंशी रुपये प्राईज असणार आहे. एकशे ऐंशी. यूट्यूब फॅमिलीसाठी यूट्यूबच्या फॅमिलीने खूप मस्त रिस्पॉन्स दिलेला आहे आपल्या कलेक्शनला. सो त्यांच्यासाठी स्पेशल प्राईजमध्ये हे कलेक्शन आपण ॲड केलेलं आहे. सगळे कॉपर बेसिस पीस आहेत. मायक्रोप्लेटिंगमध्ये तुम्हाला क्वालिटी मिळणार आहे. फक्त व्यवस्थित यूज करायचा, ह्याला प-, परफ्यूम पाण्यापासून लांब ठेवायचं म्हणजे जास्त दिवस टिकतात. एकशे ऐंशीमध्ये काय मिळते? एकशे ऐंशीमध्ये तुमचं पूर्ण तुम्ही पाच सहा महिने जरी हे मंगळसूत्र यूज केले तरी पैसे वसूल होतात. नेक्स्टवाली डिझाईन बघा, सुंदर अशी छोटीशी अशी डिझाईन सर्कल शेपमध्ये डॉटेड पॅटर्नमध्ये मिडलला तुम्हाला फ्लावर शेप दिलेला आहे आणि सुंदर अशी इयरिंग्स दिलेले आहेत फ्लावर शेपमध्ये. झूम करून बघा, शो करते. बारीक असं नाजूक असं सुंदर काम केलेलं आहे बघा मैत्रिणींनो. कॉपरचे पीसेस आहेत. बॅक साईड बघा, बॅक साईड फिनिशिंग कोणाला कोणाला बघायची असते त्या मैत्रिणींसाठी सगळे फिनिशिंगमध्ये पीस जाणार आहे तुम्हाला. सगळे फिनिशिंगचे पीस आहे. चौतीस छत्तीस लेंथमध्ये तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. सुंदर असे इयरिंग्स आहेत बघा आणि सुंदर असं पेंडेंट तुम्हाला जाणार आहे. फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये, फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये. स्क्रीनशॉट शेअर करायचा आहे. प्रत्येक पीस बरोबर तुम्हाला स्क्रीनशॉट शेअर करा म्हणजे बुकिंग घेणं सोपं होतं. नेक्स्ट वाला पीस खूप सुंदर असं पेंडेंट आहे. खूप सुंदर असं पेंडेंट आहे. तुम्ही हे लक्ष्मी पूजनाला घालू शकता, मार्गशीर्ष महिन्यात तुम्ही वेअर करू शकता, कलश मांडतो त्याला वेअर करू शकता. सुंदर असं लक्ष्मी पेंडंट आहे बघा, मायक्रोप्लेटिंगमध्ये जाणार आहे आणि सुंदर असं त्याचं डिझाईन आहे. सुंदर असं कमळावर बसलेली लक्ष्मीची प्रतिमा आहे बघा. इथे दोन्ही बाजूला मोर दिलेले आहेत. सुंदर असं मंगळसूत्राचं पेंडेंट आहे विथ झुमका. बाजारात तुम्ही झुमका घ्यायला गेलात तरी तुम्हाला फक्त शंभर रुपयापर्यंत झुमका मिळेल. ओके, कॉपरचे पीस आहेत, मायक्रोप्लेटिंगमध्ये क्वालिटी असणार आहे. सुंदर अशी क्वालिटी आहे बघा. जवळून दाखवते, झुमक्यावर पण खालच्या बाजूला सुंदर असं डिटेलिंग केलेलं आहे. सुंदर पीस आहेत, सुंदर सगळे खूप सुंदर असे पीसेस आहेत. सेम प्राइसमध्ये तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त एकशे ऐंशी रुपये. एकशे ऐंशी ही ऑफर प्राइस तुम्हाला उद्या सहा वाजेपर्यंत आहे. सो सहा वाजेपर्यंत सगळ्यांनी आवडेल त्या पीसचं बुकिंग टाकायचं आहे. एकशे ऐंशी रुपये चौतीस छत्तीस हाईटमध्ये तुम्हाला कस्टमाइज करून मिळेल. एकशे ऐंशी रुपये.
सुंदर पीसेस आहेत, नक्की सगळ्यांनी ऑफरचा लाभ घ्या. एकशे ऐंशी रुपये. तुम्ही शॉपमध्ये जर हे पीसेस घ्यायला जाताल तर तुम्हाला अराउंड टू फिफ्टी टू एटीच्या रेंजमध्येच मिळणार आहेत. सो आपल्याकडून नक्की बाय करा. एखादा छोट्याशा अमाऊंटची तुम्ही ऑर्डर टाकून बघा, नक्की तुम्हाला सॅटिस्फॅक्शन मिळेल. क्वालिटीची मी गॅरंटी देते. एक पीस आपल्याकडे दहा वेळा चेक केल्यानंतर डिस्पॅचिंग केलं जातं. नेक्स्टवाला पीस सुंदर असा पीस आहे मायक्रोप्लेटिंगमध्ये. अगेन इथे पूर्णपणे मोत्याचं काम केलेलं आहे. मोती तारेने बांधलेले जाणार आहे. खाली मोत्याचं लटकन दिलेलं आहे. विथ इयरिंग्स हा पीस आहे. हा पण सेम प्राईजमध्ये मिळणार आहे तुम्हाला एकशे ऐंशी रुपये. सुंदर असे मोतीचे कानातले दिलेले आहेत. ज्या मैत्रिणींना जास्त ब्रॉड पेंडेंट नको असतील त्यांनी नक्की बाय करा. सुंदर पीस, सुंदर क्वालिटी मिळणार आहे. ओके, चौतीस छत्तीस इंचाचे मंगळसूत्र आहे. क्वालिटी एक नंबर मिळणार आहे. एकशे ऐंशी रुपये फक्त, एकशे ऐंशी रुपये प्राईज असणार आहे. वन एटीमध्ये हे पीसेस नाही मिळणार मैत्रिणींनो. कन्फर्म बुकिंग टाका, विश्वास ठेवून बुकिंग करा. तुम्हाला क्वालिटी गॅरंटेड मिळणार आहे, ह्याची मी गॅरंटी देते. भरपूर सारे मंगळसूत्राचे डिझाईन मी आतापर्यंत शो केलेले आहेत. नक्की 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 बुकिंग करा. चला न वळूयात नेक्स्ट डिझाईन. सुंदर असा पीस आहे बघा, सुंदर असा पीस आहे. शॉर्ट मंगळसूत्र आहे, शॉर्ट मंगळसूत्र आहे हे. विथ इयरिंगचा पीस, विथ इयरिंगचा पीस आहे हा. अठरा इंच लांबी आहे. याच्या पेंडंटची क्वालिटी अप्रतिम येणार आहे. अप्रतिम अशी पेंडंट क्वालिटी मिळणार आहे तुम्हाला. ह्याची प्राइस असणार आहे एकशे साठ रुपये, एकशे साठ रुपये, वन सिक्स्टी, एकशे साठ रुपये. अठरा इंच दोन लाईनची पोत दिलेली आहे. सुंदर अशी एक संध अशी मंगळसूत्राची पोत तुम्हाला मिळणार आहे. एकशे साठ रुपये, वन सिक्स्टी, वन सिक्स्टी. त्यातली ने दुसरा डिझाईन बघा, वन सिक्स्टीमध्ये सुंदर पेंडंट आहे बघा. राणी पिंक कलरचे स्टोन आहे. खूप सुंदर क्वालिटी आहे, एकदम अप्रतिम लाजवाब अशी क्वालिटी आहे. हे खाली तुम्हाला मोती दिलेले आहे. सुंदर पेंडंट आहे, खूप सुंदर, खूप सुंदर पेंडंट आहे. हे बघा, शायनिंग स्टोनची शायनिंग तर बघा खूप सुंदर आहे. वन सिक्स्टीमध्ये हे पीसेस तुम्हाला कोणीच देणार नाही. खूप सुंदर क्वालिटी आहे. नक्की सगळ्यांनी बाय करण्यासारखे पीसेस आहेत. अप्रतिम अशी क्वालिटी आहे. वन सिक्स झिरो, एकशे साठ रुपये फक्त. एकशे साठचे पीसेस बघून घ्या. अठरा इंच लांबी येणार आहे. शॉर्ट मंगळसूत्र केलेले आहे. पेंडेंट साईज छोटी आहे, त्यामुळे एकशे साठ रुपये. टू लाईनमध्ये तुम्हाला मंगळसूत्राचे अठरा इंचामध्ये पोत येईल. एकशे साठ रुपये, वन सिक्स्टी, एकशे साठ. सुंदर क्वालिटी येणार आहे, लाजवाब अशी क्वालिटी आहे. नक्की नक्की बुकिंग टाका. आतापर्यंत भरपूर मैत्रिणी, यूट्यूबच्या मैत्रिणींनी दोन दिवसामध्ये इतके बुकिंग झाले आहेत, खूप बुकिंग झालेले आहेत. वन सिक्स्टीमध्ये दुसरा पीस बघा. वन सिक्स्टी, अठरा इंच लांबी, सुंदर पीस, सुंदर पीस. ऑफिस वेअर करू शकता, एखाद्या छोट्या कार्यक्रमाला जाऊ शकता, शाळेमध्ये, मुलांच्या शाळेमध्ये काही असेल कार्यक्रम त्यासाठी नक्की वेअर करू शकता. एकशे ऐंशी रुपयामध्ये काय, वन सिक्स्टी, सॉरी हा वन सिक्स्टी आणि अगोदरचे दाखवलेले एकशे ऐंशी. सुंदर पीस, कॉपरचे पीस सुंदर आहे, सुंदर क्वालिटी. एकशे साठ रुपये. नक्की बुकिंग टाकायचे आहे. एकशे साठ रुपये फक्त. ज्यांनी बुकिंग केलेलं आहे, ज्यांचे पार्सल पेंडिंग आहेत, आज त्यांचे पार्सल डिस्पॅच केलेले आहेत, त्यांनी नक्की रिव्ह्यू द्या तुम्हाला क्वालिटी कशी वाटली. क्वालिटी अप्रतिम येणार आहे, क्वालिटीची मी गॅरंटी देते. नेक्स्ट पीस बघा. वन एटीचा पीस आहे, छत्तीस इंच लांबी येणार आहे, चौतीस छत्तीस कस्टमाइज करून मिळून जाईल. विथ इयरिंग्स जाणार आहे. हा पण विथ इयरिंगचा पीस आहे. एकशे ऐंशी रुपयामध्ये काहीच तुम्हाला महाग नाही आहे मैत्रिणींनो, क्वालिटी एक नंबर येणार आहे. सगळे कॉपर बेसिसचे पीस जाणार आहे. ओके, एकशे ऐंशी रुपये, वन एट झिरो. सुंदर पीस, एक नंबर, एकशे ऐंशी रुपये फक्त. नक्की बुकिंग टाकायचे आहे. सुंदर क्वालिटीचे पीसेस आहेत, सगळ्यांनी नक्की बुकिंग टाका. लिमिटेड स्टॉक असतो, लवकर लवकर बुकिंग करायची म्हणजे तुम्हाला स्टॉकआउटचा मेसेज येणार नाही. ज्यांना जो पीस आवडत असेल स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, बुकिंग नंबर दिलेला आहे त्याच्यावर बुकिंग करायचं आहे. खतरनाक जबरदस्त असे पीसेस आहेत. ओके, नक्की हे पीसेस बाय करा, सोडू नका बिलकुल. भेटूयात आपण नेक्स्ट लाईव्हला. Thank you so much for response.